आम्हालाही कळतं ना. आता indapur तालुक्यामध्ये देखील एकमेकाच्या विरोध करून त्याच्यामध्ये वाद घालत बसण्यापेक्षा जर हर्षवर्धन पाटील आणि तिथं दत्तामामा भरणे एकत्र आले, आप्पासाहेब जगदाळेंनी साथ दिली, इतर लोकांनी साथ दिली, बिघडलं कुठं? एक होतं. आम्ही वेगवेगळे भांडलो की काही जणांचं फावतं, ते नाराज होतात. अरे ही एकत्र आल्यावर आपल्याला कशी किंमत येणार? अरे पण तुम्हाला किंमत येण्याच्या करता आम्ही एकमेकाच्या उरावर बसायचं का कशावर बसायचं, कशा करता रे बाबा? त्यामध्ये आपल्याला जर सगळ्यांचं ध्येय indapurचा सर्वांगीण विकास, Baramatiचा सर्वांगीण विकास, माझ्या Pune जिल्ह्याचा सर्वांगीण विकास व्हावा हे असेल तर का आता आम्ही त्यांच्या विरोधात कोण आहे तर प्रदीप गारटकर आणि प्रवीण माने, ती आमची मीच काय तयार केलेले कार्यकर्ते, ते कुठले दुसरे? प्रवीण मानेला मी सभापती केला होता. आता कार्यकर्त्यांची संख्या वाढली की पद कमी पडतात, मग पद कमी पडली तर दुसरे बोलवायला तयारच असतात, ये ये मी तुला देतो, ये तुझ्यावर जबाबदारी सगळी, की त्याला वाटतं अरे माझ्यावर सगळी जबाबदारी. अशा पद्धतीने ते होतं आणि ते थांबू शकत नाही, हे थांबू शकणार नाही. नवीन कार्यकर्त्यांच्या अपेक्षा असतात, माझ्या लाडक्या बहिणींच्या अपेक्षा असतात.